श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला महत्त्वाचा संदेश सांगू इच्छित आहेत. जर तुम्ही नीट लक्ष देऊन शांतपणे हा संदेश ऐकलात तर स्वामींनी आज तुम्हाला सांगितलेला गुपित मार्ग समजेल. त्यासाठी हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, पुढील 5 मिनिटे हे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. जर का तू तुझ्या आयुष्यातील फक्त 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुझे पुढील 100 वर्ष सुखाने जाऊ शकतात. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. अशांनी तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे हरलेले मन जागृत होण्यास मदत होऊ शकते. आणि लक्षात ठेवा, हा स्वामी संदेश सांगण्याचे तात्पर्यही हेच आहे, तुमचे हारलेले मनांना पुन्हा एकदा जागृत होण्यासाठी मदत करते. तर आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही यांपैकी जो कोणता अंक निवडला असेल त्या अंकासाठी आजचा हा स्वामी संदेश आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, अरे किती दिवस चिंतेमध्ये अटकून राहशील? चिंता करणे थांबव. ज्याच्या नशिबात आहे ते धावून येईल, नशिबात नाही तोही येईल आणि जाईल. म्हणून अगणित इच्छा बाळगू नका. जे मिळालं आहे ना ते व्यवस्थित सांभाळा. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, राशीचक्रावर नाही. राम आणि रावणाचीही राशी एकच होती, जसं की पण नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. तसंच आपलंही असतं. दुसऱ्यांची राशी जशी आहे त्यानुसारही आपलं जीवन असेल असं कधीही विचार करू नका. लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर सहन करायलाही शिका, कारण सहन करायला शिकलात तर तुम्ही हे जीवन जगायला शिकाल. या जगात तुमचे स्वतःचे कोणीही नाही. प्रत्येकजण केवळ त्यांच्या स्वार्थापोटी तुमच्याशी जोडला गेला आहे आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला याची जाणीव होत नाही तोपर्यंत त्याच्यात देवावर प्रेम आणि श्रद्धा निर्माण होत नाही. दुसरा स्वामी संदेश. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून जातो तेव्हा आपल्या मनात हा विचार नक्कीच येतो की देवाला माझ्या अडचणी का दिसत नाहीत, तो माझे दुःख का कमी करत नाही. पण लक्षात ठेवा, परीक्षा सुरू असताना शिक्षक गप्प असतात.
श्रीकृष्णांनी सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून आई सुटली, मग वडील सुटले, त्यानंतर सापडलेला नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबतीही मागे राहिले होते. राधाही मागे राहिली होती. गोकुळ राहिले आणि नंतर मथुरा राहिले. आयुष्यभर श्रीकृष्णाकडून काही ना काही दूर होत राहिलं आहे. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्वस्व गमावूनही आनंदी कसे राहायचे हे श्रीकृष्णापेक्षा चांगले कोणीही शिकवू शकत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवांपासूनही चुकले नाही, मग आपण साधारण मनुष्य कोण? दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा समजले की आयुष्यात दुःख उरतच नाही. मन आंधळे आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही. मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दांचे आंधळेपण पालन करून महत्त्वाची कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमी तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही, कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमी थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. पुढचा तिसरा आणि शेवटचा स्वामी संदेश. कलियुग चालू आहे म्हणून तुमच्या मनातून हा विचार काढून टाका की कोणीतरी तुमच्याशी विनाकारण नातं ठेवेल. तुझ्याजवळ असं काही ठेवा की ते मिळवण्यास लोक तुमच्याशी जोडले गेले जातील. स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक रिकाम्या वस्तू कचऱ्यात टाकतात. जर देवाने अशी एखादी गोष्ट घेतली असेल जी तुम्ही गमावण्याची कल्पनाही केली नसेल, तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. मोकळ्या मनाने श्वास घ्या, आत गुदमरण्याचा प्रयत्न करू नका. काही गोष्टी माझ्यावर सोडा, सर्व काही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकजण कोणत्याही समस्येवर स्वतःचा उपाय देतो, म्हणून एखाद्याने दर्शविलेल्या मार्गावर जाण्यापूर्वी मार्ग देणारी व्यक्ती स्वतःच आपला मार्ग गमावला आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करणे सुनिश्चित करा.
स्वतःला तणाव आणि अडचणींपासून मुक्त करायला एक साधा सरळ उपाय आहे. स्वतःला स्वामींसोबत जोडा आणि सगळे स्वामींवर सोपवा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा. मित्रांनो, आजचा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.